एक मला पत्रकार मित्रांना या निमित्तानं सांगायचं आहे की यंदाचा अर्थसंकल्प सादर करत असताना करोनाच्या महामारीच्या प्रादुर्भावामुळे यंदा राज्यात सर्वच क्षेत्रामध्ये अडचणी उभ्या राहिल्यात आणि राज्याच्या एकूण उत्पन्नावर मोठा परिणाम झालेला आहे. देश पातळीवर पण त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं ऐकायला मिळतं आणि राज्याची पण परिस्थिती तशीच आहे. परंतु साहजिकच सुरुवातीला काही कामांच्या निधीमध्ये आम्हाला कपात करावी लागली, पण आम्ही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सगळेजण काम करत असताना बाळासाहेब थोरात असतील, मी असेल, जयंत पाटील असतील, अशोक चव्हाण असतील किंवा आमचे एकनाथराव शिंदे असतील, आम्ही त्याच्यामध्ये DPCला कुठेही कट लावून दिला नाही. आज सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी, पालकमंत्र्यांनी पण मान्य केलं की आमचा 100% निधी आमच्या हातात आलेला आहे. त्याच्यामध्ये स्थानिक विकास निधीचा पण 100% निधी दिला, डोंगरी विकास निधीचा पण 100% निधी दिला. कोविडच्या करता देखील आम्ही कोविड-19 उपाययोजनेच्या करता वितरित केलेला निधी तो पण तुम्ही 31 मार्चपर्यंत खर्च करावा. आत्ता जर त्या भागामध्ये कोविडचं प्रमाण कमी दिसत असेल तर आरोग्य विभागाच्या ज्या काही मूलभूत गरजा असतील त्याच्याकरता तो खर्च करावा. अशा प्रकारे आम्ही आज स्पष्टपणे ह्या मीटिंगच्या निमित्तानं सांगितलं आहे. आणि हे सगळं काम करत असताना यंदा आम्ही नवीन एक आदेश काढलेले आहेत. महिला आणि बालकल्याणासाठी जिल्हा वार्षिक योजनेतनं कधी पण 1% तरतूद केली जात नव्हती. एकंदरीत जिल्हा नियोजनचा जो काही निधी असतो त्याच्यातला 3% निधीची तरतूद ही करावी आणि त्याबद्दलचे आदेश 31 मार्चच्या पूर्वी आमच्या नियोजन विभागाच्याकडनं प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना आणि तिथल्या ऑफिसर लोकांना जातील. जिल्हा नियोजन समिती जशी होती तशी कार्यकारी समिती आणि उपसमिती पण स्थापन करण्याच्या बद्दलच्या स्पष्ट सूचना काहींनी केल्या, परंतु काहींनी त्या ठिकाणी केल्या नाहीत, त्या पण आम्ही दिलेल्या आहेत. आणि निधी वितरण खर्च यात सुस्पष्टता राहण्याच्यासाठी आयपास प्रणाली कार्यान्वित करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्याला या प्रणालीतील माहिती सादर करण्याचे आदेश आमच्या विभागाच्याकडनं देण्यात आलेले आहे. आम्ही आज एक वेगळा निर्णय घेतला की ह्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या विभागात असणाऱ्या 5 जिल्ह्यांची स्पर्धा व्हावी. जिल्हांतर्गत स्पर्धेसाठी एक आव्हान निधी, चॅलेंज फंड त्याला आपण म्हणू शकतो आणि मराठीत आव्हान निधी, तर एका कुठल्याही 5 जिल्ह्यामधल्या एका जिल्ह्याला सन 2022-23च्या आर्थिक वर्षापासून प्रोत्साहनपर 50 कोटी रुपयाचा अतिरिक्त निधी द्यायचा आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्यांना काय त्याच्यात नियम लावलेले आहे की बाबा तुम्ही आयपास प्रणालीचा 100% वापर केला पाहिजे, DPCच्या बैठका ह्या वेळेवर घेतल्या गेल्या पाहिजे, कमीत कमी अखर्चित निधी त्या जिल्ह्याकडं शिल्लक राहायला पाहिजे, वेळेत प्रशासकीय मान्यता दिली पाहिजे, शाश्वत विकास ध्येयामध्ये प्रगती दिसली पाहिजे. SC आणि ST ह्या घटक कार्यक्रमाची अंमलबजावणी, ह्या वर्गाकरता जो घटक कार्यक्रम असतो त्याची अंमलबजावणी व्यवस्थित झाली पाहिजे. नाविन्यपूर्ण योजनांची अंमलबजावणी सारख्या निकषावर विचार करून त्या त्या विभागाचे विभागीय आयुक्तांच्या स्तरावर आम्ही ह्या सगळ्याचा आढावा घेऊ आणि पुढच्या वेळेस तिथं ते निर्णय म्हणजे घोषित करू आणि जो ह्याच्यामध्ये पहिला येईल त्याला नेहमीचा निधी सोडून 50 कोटी रुपये हे जास्तीचे मिळतील. मला पत्रकारांना एक गोष्ट सांगायची की मागच्या वेळेस देखील राज्याचा उपमुख्यमंत्री आणि वित्त आणि नियोजन खात्याचा मंत्री या नात्याने मी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस हे विभागाचं ठिकाण असताना इथं प्रशासकीय इमारती आणि बाकीच्या बाबतीमध्ये बऱ्याच गैरसोयी माझ्या लक्षात आलेल्या होत्या. मी त्याच वेळेस यशोमतीताई ठाकूरांना सांगितलेलं होतं की बाबा तुम्ही आता त्या कामाला सुरुवात करा, पण 6 महिने करोनाच्या लॉकडाऊनमध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये गेले. आता तो प्रस्ताव इन्फ्रा नाही, हायपॉवर कमिटीच्या पुढं चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली ती कमिटी असती. मी CSशी पण बोललेलो आहे, त्यांच्या पुढं ते प्रस्ताव आलेले आहेत, त्याला मान्यता देऊन त्या यंदाच्या वर्षामध्ये ही कामं सुरू करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि हे नियोजन करत असताना Amravati ची विमानतळाची धावपट्टी वाढवण्याच्याबद्दल पण इथल्या आमदारांनी, पालकमंत्र्यांनी मागणी केली, त्याच्यामध्ये ती पण मागणी आम्ही मान्य केली. साधारण मला वाटतं 80 कोटी रुपये लागणार असं सांगितलेलं आहे. एक तर धावपट्टी वाढवायची आणि इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी द्यायचं. यंदाच्या वर्षी किती खर्च करू शकतील हे आम्ही दीपक कपूर आणि बाकीच्या सगळ्यांना विचारू आणि तो निधी त्या ठिकाणी देऊ. तसंच अकोल्यामध्ये 22 एकर जागा काहीतरी खरेदी करावी लागते, कारण ती धावपट्टी पण 2200 मीटरची करायची. त्याकरता कलेक्टरांनी आणि तिथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी मागणी केली, बच्चू कडू आमचे पालकमंत्री आणि बाकीच्यांनी. तर तिथं पण जमीन ताब्यामध्ये घेण्याच्या करता निधी द्यावा लागणार आहे, तोही निधी देण्याचा निर्णय यंदाच्याच अर्थसंकल्पामध्ये आपण करायचा असा ह्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. तसंच शासकीय MBBS college मधल्या काळामध्ये ज्यावेळेस उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती उस्मानाबादला वैद्यकीय कॉलेज देण्याचा निर्णय कॅबिनेटने घेतला, त्याच्या आधी कॅबिनेटने एक सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाविद्यालय मेडिकल कॉलेज देण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस आम्ही लोकांनी ही मागणी केली. मी आत्ता यशोमतीताईंना ती फाईलवर देखील दाखवलं, सुलभाताईंना पण मी सांगितलं की बाबा हे असं आहे. त्याच्यामध्ये मी स्पष्ट लिहिलेलं होतं की आजच्या कॅबिनेटला उस्मानाबादमध्ये वैद्यकीय महाविद्यालय करावं, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही, सगळ्याच भागाचा विकास झाला पाहिजे. परंतु त्याचबरोबर Amravati हे विभागाचं ठिकाण आहे, नाशिक हे विभागाचं ठिकाण आहे आणि मराठवाड्यातला एक महत्त्वाचा परभणी जिल्हा त्या ठिकाणी ओळखला जातो आणि म्हणून त्याही तीन ठिकाणी मेडिकल कॉलेज झाली पाहिजे. खरं तर करोनाचं सावट नसतं आलं तर आम्ही ह्या वर्षीपासूनच आहे तिथल्या इन्फ्रास्ट्रक्चरवर इथं मेडिकल कॉलेज सुरू करायचं ठरवलेलं होतं, परंतु दुर्दैवाने मी मगाशी सांगितलं ते आम्हाला करता आलं नाही ह्या सगळ्या अडचणीमुळं. पण आता मात्र त्या फाईलवर की पुढचा निर्णय घेताना Amravati चं मेडिकल कॉलेज, नाशिकचं मेडिकल कॉलेज ह्याचा निर्णय घेतलाच गेला पाहिजे. त्याच्यावर अर्थ आणि नियोजन मंत्री या नात्याने माझी स्वतःची सही झाली आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी पण सही केली. त्याची नोट मी आत्ता पालकमंत्र्यांना दिलेली आहे. आणि त्यामुळं जरी कुणी राजकारण करत असेल, कुणी काही तक्रारी करत असेल, कुणी आंदोलनाची भाषा करत असेल, तर मला सगळ्यांना सांगायचं की हे आमच्या विदर्भातलं एक महत्त्वाचं amravati विभाग आहे आणि त्याच्यामुळे हे इन्फ्रास्ट्रक्चर देणं तितकंच गरजेचं असल्यामुळं ह्या गोष्टी निश्चितपणे होतील. पानंद रस्त्याच्या स्तराच्या संदर्भातले निर्णय झाले, इतर पण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय झाले. विशेषतः विजेच्या बाबतीमध्ये 45,000 कोटी रुपये शेतकऱ्यांची जी थकबाकी आहे त्याच्यामध्ये 1/3 15,000 कोटी रुपये व्याज आणि दंडव्याज आम्ही माफ केलेलं आहे. राहिलेल्या 30,000 कोटीमध्ये 15,000 कोटी शेतकऱ्यांनी भरायचे आणि 15,000 कोटी रुपये सरकार माफ करायचा निर्णय झाला. अशा पद्धतीनं 45,000 कोटीपैकी 30,000 कोटी न शेतकऱ्यांना माफ करून फक्त 15,000 कोटी त्यांनी द्यायचे आणि ते देत असताना ज्या जिल्ह्यामधनं ते पैसे गोळा होतील त्या जिल्ह्यातल्या इन्फ्रास्ट्रक्चरवर ते खर्च करायचे, असं आम्ही आता पालकमंत्र्यांना, आमदार महोदयांना, जिल्हा परिषद अध्यक्षांना सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की ह्या प्रकारे तुम्ही कामं त्या ठिकाणी करा, अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतला. तसंच अकोल्याच्या बाबतीमध्ये जरा तक्रारी आल्या की बाबा तिथं काय होतंय, काही पैसे हे जिल्हा परिषदेला द्यावे लागतात, कारण तेही पण एक स्थानिक स्वराज्य संस्था आहे, पण तिथं लोकप्रतिनिधी म्हणजे विधिमंडळातले आणि ZP ह्यांच्यामध्ये थोडंसं अंतर पडतंय. कदाचित वेगवेगळ्या विचाराची लोकं त्या त्या ठिकाणी असल्यामुळे, म्हणजे आमदार लोकं वेगळ्या पक्षाच्या विचाराची आहेत आणि आपले जिल्हा परिषद वेगळ्या पक्षाच्या विचाराची आहे, त्यामुळं इथं पण आम्हाला ते थोडंसं जाणवलं. कारण आमदारांनी पण भूमिका मांडली, त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांनी पण त्यांच्या जे काही प्रश्न आहेत ते त्याबद्दलची भूमिका मांडली. पण हे सगळं होत असताना त्यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ह्या संदर्भातलं कामं दर्जेदार झाली पाहिजे आणि जर कामं दर्जेदार होत नसतील तर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून ही कामं तपासून घेतली जातात. उदाहरणार्थ द्यायचं तर पुण्यामध्ये एक गोखले इन्स्टिट्यूट आणि पुण्याचं जे गव्हर्मेंटचं अभियांत्रिकी महाविद्यालय या त्रयस्थ संस्थांच्याकडनं आम्ही क्वालिटीची तपासणी करून घेतो आणि मग त्याच्यावर थोडासा अंकुश पण राहतो. आज ही पण चर्चा झाली, कारण काही काही कॉन्ट्रॅक्टर रस्त्याची कामं काढल्यानंतर खूप बिलो जात आहेत, 15%, 20%, 16% आणि मग त्या क्वालिटीची कामं होत नाही. ही तक्रार बऱ्याच जणांनी बोलून दाखवली. तर त्याच्यात एक असा विचार आम्ही करतोय की बाबा जर एखादा कॉन्ट्रॅक्टर amravati चं कामाकरता 15% बिलो जात असेल तर त्यांनी 15% रकमेचं डिपॉझिट द्यावं आणि काम करावं. काम केल्यानंतर कामाची रक्कम त्याला 85% मिळेल आणि कामाची क्वालिटी चांगली असेल तरच त्याला ते परत 15% मिळतील. असं करता येतं का ह्याची शहानिशा मी PWDच्या सचिवांशी, म्हणजे त्यात PWD अतिरिक्त मुख्य सचिवांच्याकडे ते असतील, आमचे ग्रामविकासचे सचिव असतील किंवा आमचे लॉ सेक्रेटरी असतील, ह्या तिघांशी चर्चा करून किंवा हा केला तर तो निर्णय एक चांगला होईल. कारण बरेच आमदार म्हणले की दादा आमच्याकडे कामं होतात आणि 6 महिन्यांनी तर लोकांना विश्वास बसत नाही की इथं रस्त्याचं काम झालं. अशा पद्धतीच्या काही सूचना आल्या आणि त्याच्यातून आपण जरूर मार्ग काढू अशा प्रकारचा निर्णय आम्ही लोकांनी आजच्या बैठकीच्या निमित्तानं त्या ठिकाणी घेतला. आज निधीचं वाटप करत असताना साधारण परिस्थिती जरा बिकट असताना पण त्यामध्ये amravati ला आम्ही 300 कोटी रुपये आर्थिक वर्ष सन 21-22च्या करता विशेष वाढ करून त्या ठिकाणी दिले. आम्ही बेस असा धरलेला आहे, नेहमीच राज्य सरकार तो बेस धरतं. साधारण निधीचं वाटप सूत्रानुसार करत असताना लोकसंख्येला 30% मार्क्स आम्ही दिलेले आहेत, नंतर ग्रामीण लोकसंख्येला 20% आणि क्षेत्रफळाला 30% आणि मानव विकास निर्देशांक ह्याला 20% असं हे 100%चं सूत्र ठरवलं. त्या प्रकारे आमच्या Amravati ला 285 कोटी रुपये त्या ठिकाणी मिळणार होते, पण पालकमंत्र्यांनी, आमदारांनी सगळ्यांनीच मागणी केली आणि म्हणून ते 285चे आम्ही राऊंड फिगर 300 कोटी केले. अकोल्याला 165 कोटी मिळणार होते, त्यांना राऊंड फिगर म्हणून 185 कोटी रुपये आम्ही दिले. यवतमाळला 310 कोटी मिळणार होते, राऊंड फिगर म्हणून 325 कोटी रुपये त्यांचे आम्ही केले. बुलढाण्याला 280 कोटी रुपये मिळणार होते, बुलढाण्याला राऊंड फिगर म्हणून 295 कोटी रुपये केले. वाशिमला आकांक्षित जिल्हे आपल्या राज्यामध्ये 4 आहेत, गडचिरोली, उस्मानाबाद, नंदुरबार आणि वाशिम. आणि त्याच्यामुळं ह्या जिल्ह्यांना आम्ही नेहमीचं सूत्र ठरवून जी रक्कम येते त्याच्यापेक्षा जास्त रक्कम ही आकांक्षित जिल्हे म्हणून त्या ठिकाणी देत असतो. आता यांची रक्कम वाशिमची येत होती 100 साधारण 40 कोटी रुपये, पण या एकंदरीत असणारा जरा मागासलेल्या पाण्याचा विचार करून तिथले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील, आमदार साहेब असतील आणि आमचे कलेक्टर आणि बाकीचे अधिकारी असतील, ह्यांच्याशी चर्चा करून त्यांना पण आम्ही 185 कोटी रुपये आर्थिक वर्ष सन 2021-22च्या करता विशेष वाढ करून त्या ठिकाणी दिलेले आहेत. अशा पद्धतीनं पालकमंत्र्यांची बाकीच्यांची मागणी जास्त होती, पण तो त्यातल्या त्यात सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही हा निर्णय आजच्या बैठकीच्या निमित्तानं घेतला आणि तो आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.